खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
केवायसीसाठी लाडक्या बहिणींची बँकेत दमछाक. शाहूवाडी तालुक्यात बँकेत महिलांच्या रांगा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधन भेट म्हणून दोन हप्ते बँक खात्यामध्ये जमा झालेत. ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्या महिला बँक खाते चालू नसल्यानं किंवा केवायसी आधार लिंक करण्यासाठी धावपळ उडत आहे. शाहूवाडी तालुक्यात Bank of India, Maharashtra Bank, post office, Mahai सेवा केंद्रासमोर महिलांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या आहेत. रांगेत मागे पुढे होण्याच्या कारणावरून महिलांमध्ये वादावादी व गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. या गोंधळामुळे काही काळ बँकेत कामकाज देखील बंद करण्यात आलं. एकंदरीत पाहता या योजनेसाठी लाडक्या बहिणींची मात्र दमछाक होताना दिसतेय. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.